ज्ञानदेवे रचिला पाया तुका झालासी कळस हे महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध हे धार्मिक वातावरण आहे. अनेक कीर्तनकार हे ज्ञानेश्वरी आणि तुकाराम गाथावर कीर्तन करतात आणि त्याला मोठं करतात. महाराष्ट्र व्यापून गेला आहे. वारकरी संप्रदाय फार मोठा झाला आहे. लाखोच्या करोडोच्या संख्येमध्ये वारकरी आहेत, विठ्ठल भक्त लोक आहेत. त्याचप्रमाणे त्या सज्जनाचे लोक आहेत, परंतु त्यांना चालवणारे हे दुर्जन जे आहेत, सरकारमध्ये दुर्जनाची संख्या वाढत चालली आहे. ते स्वतःहून हटणार नाहीत. दुर्जनाला हटवण्यासाठी सैनिक समाज पार्टीचं रोपटं लावलं आहे. सैनिक समाज पार्टीचं रोपटं महाराष्ट्रामध्ये तुकाराम डफळ या विभूतीने अतिशय मोठं केलं आहे. जसं वृक्ष लागवड वृक्ष लागवड करून त्याला जोपासणं हा तुकाराम डफळ यांचा ध्यास आहे. तुकाराम डफळने ते युद्ध पातळीवर काम फौजमधून आल्यापासून ते सुरू केलेलं आहे आणि हजारो झाडं लावली आणि जगवली. त्याचप्रमाणे सैनिक समाज पार्टीचं रोपटं, राजकारणाचं रोपटं लावणं गरजेचं आहे, जेणेकरून दुर्जनाला राजकारणातून बाहेर काढता येईल आणि सज्जनाला त्याची सावली मिळेल. हे वटवृक्ष झालं आहे. सैनिक समाज पार्टीचं रोपटं वटवृक्ष झालं आहे. असे महाराष्ट्रातील तमाम कार्यकर्ते आहेत, सैनिक समाज पार्टीचे चाहते आहेत, हितचिंतक आहेत. जवळजवळ महाराष्ट्रातील करोडो जनता या सैनिक समाज पार्टीच्या आयडिओलॉजीला जोडत चालली आहे, जेणेकरून दुर्जनाचं सरकार जाईल आणि सज्जनाचं सरकार येईल. हाच एकमेव उद्देश डोक्यात ठेवून कार्य सुरू झालेलं आहे आणि हेच कार्य अविरत सुरू ठेवलं तर नक्कीच या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजाचं राज्य येणार म्हणजे येणारच. आणि सत्याचं राज्य म्हणजे जसं महात्मा ज्योतिबा फुलेंनी सत्यशोधक समाज काढला होता, त्याप्रमाणे या सैनिक समाज पार्टीने सत्याचं राज्य ही संघटना काढली आहे. सत्याचं राज्य ही संकल्पना समाजापुढे मांडली आहे. म्हणून समाजातील लोकांना हा आधार देणारी आहे, दुष्टापासून संरक्षण करणारी आहे, गुन्हेगारापासून संरक्षण करणारी आहे. विशेष म्हणजे आम समाजाच्या नागरिकाच्या कराच्या पैशाचं संरक्षण करण्यासाठी सैनिक समाज पार्टीचा हा वटवृक्ष तयार झालेला आहे आणि ह्या वटवृक्षांचे आम्ही सर्व चाहते आहोत, सर्व त्यांचे पाईक आहोत आणि त्यामुळे सैनिक समाज पार्टीचा हा वटवृक्ष ज्याप्रमाणे तुकाराम डफळ यांनी वृक्षा लागवडीचा ध्यास धरला, तसाच राजकारणामध्ये सुद्धा ह्या सैनिक समाज पार्टीचा वृक्ष वटवृक्ष तयार करायचं कार्य चालू झालेलं आहे, सुरू झालेलं आहे आणि त्याच्या वटवृक्षाच्या सावलीत सर्व समाजाने आनंद घ्यावा हीच आमची अपेक्षा आहे. धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.